म्हणून महाराजांना मी विनंती केली की ते काही असो तुम्ही आलं पाहिजे. आणि त्यांना त्याचं काही नाही, ते म्हणतात मी चांगलं काम करतोय, चोखोबारायांचं काम करतोय. आणि मी नक्की सांगतो पुरुषोत्तम दादा, शेवटच्या श्वासापर्यंत चोखोबाराय तुम्हाला कधीच कोणतं संकट येऊ देणार नाही. ते चोखोबारायच तुमचं संकट पार करतील. हे बघा, एखाद ते मत ते म्हटले मला गोड बोलता येत नाही, सगळं बोलता येतं त्यांना, सगळं करता येतं, ते हुशार आहेत, विद्वान आहेत, अभ्यास आहे, एकही त्या चरणाच्या बाहेर ते बोललेले नाही, विद्वान आहेत. त्यांच्या चाली आता हजारो लोक त्यांच्या चाली, मग आता ते काकड्याच्या चाली गाता गाता किती चाली म्हटले, अशा चाली आवडणारा महात्मा आहे आणि खूप गोड आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सगळ्यांना त्यांचं एकच स्तुत्य असलं पाहिजे त्यांच्याबद्दल की चोखोबारायांचं मंदिर महाराष्ट्रात फक्त पुरुषोत्तम पाटलांनी बांधलं. महाराज कोण करू शकतं महाराज? अहो आता सप्ताह आहे त्यांचा, तर त्या सप्त्याला कमीत कमी एक दहा हजार वीस हजार लोक असतात, त्या लोकांना सगळ्यांना अन्नदान आहे. सात ते आठ ते माझं गेल्या वर्षी kirtan होतं आणि त्या प्रत्येक kirtan, यावर्षी तर मला वाटतं शिवचरित्र छत्रपतींची कथा आहे, एवढा भव्यदिव्य सोहळा, आता उद्या परवा दिवशी जाहिरात येईल त्याची, कोण करतं, खर्च करतात ते, असं काही नसतं. अन्न मान धन येतो प्रारब्ध आधीनं त्यांनी सांगितलेलंच आहे. थोडंसं त्या संबंधानं अगदी म्हणून महाराजांना मी विनंती केली की ते काही असो तुम्ही आलं पाहिजे. आणि त्यांना त्याचं काही नाही, ते म्हणतात मी चांगलं काम करतोय, चोखोबारायांचं काम करतोय. आणि मी नक्की सांगतो पुरुषोत्तम दादा, शेवटच्या श्वासापर्यंत चोखोबाराय तुम्हाला कधीच कोणतं संकट येऊ देणार नाही. ते चोखोबारायच तुमचं संकट पार करतील.